इंडिया न्यूज, न्यूज जमीन गेली आता न्यूज कस वडगाव तेजन शेतकऱ्याची प्रशासनाकडे मदतीची याचना राज्य शासनासह केंद्र शासनाकडूनही नुकसानीची भरपाई मिळवून देणार नामदार प्रतापराव जाधव हो। नुकसानीची भरपाई ताबडतोब द्या अन्यथा आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देणार शेतकरी नेते रविकांत तुपकर लोणार तालुक्यातील वडगाव तेजन गावात दिनांक पंचवीस आणि सव्वीस जून रोजी ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस झाला आणि गावाजवळून वाहणाऱ्या नदीला अचानक पूर आल्याने अनेक शेतकऱ्यांची फळबागेसह सुपीक जमीन आणि पीकही वाहून गेली आहेत शेतकऱ्यांनी पीक तर गेलच पण आता जमीनच उरली नाही अशी भावना व्यक्त केली गावकऱ्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे कृषी सहाय्यक तलाठी सरपंच आणि ग्रामसेवक यांनी प्राथमिक पाहणी करून शासनाकडे अहवाल पाठवण्याचं सांगितलं आहे या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज अठ्ठावीस जून रोजी वडगाव तेजन गावातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बांधावर केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव हो यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पाहणी करून शेतकऱ्यांना राज्य शासनासह केंद्र शासनाकडून मदत मिळवून आश्वासन दिले आहे यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर सह बरेच शिवसेना पदाधिकारी अधिकारी व गावकरी हजर होते तर दुसऱ्या दौऱ्यावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा वडगाव तेजनमधील मधील सत्यनारायण तेजनकर यांच्या आंबाबागेची पाहणी करून झालेल्या बद्दल हळहळ व्यक्त केली आहे व सर्व शेतकऱ्यांना शासनाकडून तात्काळ मदत न मिळाल्यास आंदोलन मार्गाने शेतकऱ्यांना न्याय देणार असल्याचं सा सांगितले यावेळी त्यांच्यासोबत अनेक पदाधिकाऱ्यांच शेतकरी हजर होते सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम सुलतानपूर